मी स्वतः नितीन पुंडलिक गावडे व माझे मित्र अमोल शिंदे, आम्ही आज धुळे रेल्वे स्टेशनला संतोष जाधव साहेबांना भेटलो. त्या ठिकाणी त्यांना सांगितण्याचा प्रयत्न केला की मोहाडी गावामध्ये जो रेल्वे बोगदा आहे, भुयारी बोगदा, त्या ठिकाणी वारंवार पाणी साचतं. ते पाणी साचल्यामुळे वरचं गाव व खालचं गाव, मोहाडी गावामध्ये एक वरचं गाव आणि एक खालचं गाव आहे सर. सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतो मी की त्या ठिकाणी पाणी साचतं. ते पाणी साचल्यामुळे रहदारी, दोघांकडची रहदारी थांबून गेली आजच्या कंडिशनला. तिथं आज कमरेइतकं पाणी झालेलं आहे आणि त्या ठिकाणी रेल्वे प्रशासन कुठल्याही प्रकारचं नियोजन करत नाही आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे स्थानिक नागरिकांचं, रहिवाशांना त्रास होत आहे. आणि त्या ठिकाणी वारंवार पाणी साचल्यामुळे मोटरसायकली व कार यांच्या इंजिनामध्ये पाणी जातं आणि त्या ठिकाणी रेल्वे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. म्हणून मला सर्वांना रेल्वे प्रशासनाला सांगू इच्छितो आणि निवेदन देण्याचा प्रयत्न करत आहे. मी निवेदन दिले पण आहे त्यांना की बुवा तुम्ही या ठिकाणी दुर्लक्ष करू नका आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढा. आज निवेदन मी संतोष जाधव साहेबांना दिलं आहे आणि निवेदनद्वारे आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, अन्यथा आम्ही जन आंदोलन करू.